लाईट गेल्यानंतर जनरेटर आपला तिथं पाहिजेच पाहिजे. थोडंसं याच्या पुढच्या वर्षी पण लक्ष ठेवा. ते डीजे मध्ये आपल्या याच्यामध्ये बँड मध्ये पैसे कमी भरा आणि बाकीच्या सगळ्या सोयी सुविधांवर जास्त लक्ष द्या. मंडळवाले गुलाल यूज करतात मिरवणुकीला? कन्फर्म
गुलाल नाही.
गुलाल नाही मॅडम.
किंचित असतो असा, एकदम उधळत नाही, थैलीन तरी असा एक किंचित असतो फक्त बस.
नसेल वापरत तर खूपच चांगली गोष्ट आहे.
हो.
आणि जर वापरत असाल तर गुलालाऐवजी फुलांचा यूज करा.
गुलाल नाही.
त्यांना पण आम्ही सूचना दिलेली आहे, तुम्ही जर नसेल यूज करत तर फक्त फुलांचा यूज करा. आणि आपण जे नवरात्र उत्सव ज्या भावनेने, धार्मिक भावनेने साजरा करतो आहे, मनामध्ये आपली जी भावना आहे मिरवणुकीच्या दिवशी पण तीच ठेवा, बरोबर? धिंगाणा घालण्यासाठी, आपल्या एन्जॉयमेंटसाठी, नाच गाण्यासाठी देवीला दारू चालते का? मग दारू पिऊन कसं काय नाचतात मिरवणुकीच्या दिवशी? एक दिवस कंट्रोल नाही करू शकत का? मग तुम्ही देवीसाठी देवीचा उत्सव करताय ना, धार्मिकतेचा उत्सव आहे ना हे, मग त्याच्यामध्ये दारू पिऊन नाचतात. त्याच्यामुळे असे काही प्रकार करू नका. आपल्या मंडळाच्या दिवशी, मिरवणुकीच्या दिवशी आपल्या याच्यामध्ये दारू पिऊन कोणी नसेल एवढी काळजी घ्या, कारण की तिथं महिला मुली पण असणार आहे मिरवणुकीमध्ये. मग असं काही प्रकार होणार नाही याच्याकडे सगळ्यांनी खबरदारी घ्या. दुसरी गोष्ट, काहीही असलं आमचे पोलीस स्टेशनचे नंबर आहे सगळ्यांकडे, बरोबर?
पंधरा पंधरा मिनिटं लागतील.
मिरवणुकीच्या दिवशी तर आमचा बंदोबस्त असतोच, नऊ दहा दिवस पण आमचा बंदोबस्त असतो.
करतो मी तुम्हाला फोन.
त्या व्यतिरिक्त पण काही मदत लागली किंवा त्या व्यतिरिक्त काही त्रास होत असेल तर त्या गोष्टींची माहिती तुमचं काम आहे, आम्हाला सांगा सगळ्या मंडळवाल्यांनी. हम्म ज्या सूचना सांगितलेल्या आहे महत्वाच्या, वेळेचं बंधन पाळायचं अजिबात. मी दहा अकरा आणि बारा अकराच्या पुढे तर मला एक पण दिवस असं वाटायला समजायला नको की अकरा वाजले ह्या मंडळाने चालू आहे. माहितीसाठी एक सांगून देते, जर एखाद्या मंडळावरती एखादा जर गुन्हा दाखल झाला, क्षुल्लक कोणता पण असो, मारामारीचा जरी असला, हातापायी फक्त असे एका कानफटात मारली आणि एवढा पण गुन्हा जर त्या दिवशी दाखल झाला तर तो मंडळ कायमचा बाद होऊन जातो. आणि जे लोक त्याच्यामध्ये जे नावं असतात ना, त्या नावातल्या लोकांना याच्या पुढे त्या गावामध्ये होणारे कोणतेही सार्वजनिक उत्सव, गणपती असो, नवरात्र असो, पोळा असो, काही असो, त्या काळामध्ये त्या गावात राहू द्यायचं नाही असे आदेश आहे. माहिती आहे का तुम्हाला? पिंपळगावमध्ये आम्ही किती लोक आपण पाठवले होते पोळ्यामध्ये? दोन तीन वर्षापूर्वी जे वाद झाले होते ते सतरा सतरा लोकांना आम्ही पाच दिवसांसाठी जिल्ह्याबाहेर हाकलले होते. आणि त्यांची नावाची यादी ना ही कंपल म्हणजे एकदा एकदा दाखल झाला तर कायमस्वरूपी लागून जातं. म्हणजे सण आले, उत्सव आले का डायरेक्ट ती यादी उचलायची, त्या लोकांना नोटीस बजवायच्या, त्या लोकांना जिल्हा बाहेर काढायचं. मग एवढी एक खबरदारी घ्या की आपल्या इथं आपल्या मंडळामध्ये कोणत्याही पद्धतीने कोणत्याही पद्धतीने कोणतीही मारामारी किंवा वादविवाद किंवा काही असा प्रकार होणार नाही जेणेकरून काही गुन्हे दाखल होतील. गुन्हे दाखल झाले ऑटोमॅटिक तुमचे नाव जर आले तुमच्यावर कारवाई होणार. आणि हेच नाही याच्या पुढचे पण पुढच्या वर्षी परवानगी तर भेटणारच नाही त्या मंडळाला.
पण जी नावं आहे त्यांना नोटिसा बजून जिल्ह्याच्या बाहेर, त्याच्यामुळे ती खबरदारी पण तुम्ही घ्यायची. बऱ्याचदा बाहेरचे लोक येऊन मुद्दामून टोकं लावतात की नाही बाबा यांचं काहीतरी मंडळाचं नाव खराब झालं पाहिजे.
आणि त्या दिवशी मॅडम बाहेरचे लोक जास्त राहतात.
जास्त
ते बँड बघण्यासाठी जास्त येतात बाहेरचे लोक.
हा.
बँड बघण्यासाठी इथं पद्धत
बँड हो, खूप जेवढे जितके गावातील असतात ना तेवढे बाहेर गावचे तेवढेच असतात.
इथून निघत नाही. कोणाची तीन तारखेला आहे, कोणाची चार तारखेला आहे, कोणाची पाच तारखेला आहे, अशा मिरवणुका असतात इथे. मग ज्यांच्या भागात बरोबर, म्हणजे आज तीन तारखेला समजा सातगाव मध्ये आहे, शेंदाळमध्ये चार तारखेला आहे, मग ते चार तारखेची बघायला तिथे येणार नाही का मिरवणूक बघायला?
नाही नाही.
बरोबर.
बरोबर, गर्दी होणार ना. मग ते याच्यामुळे अशी एका दिवशी नसल्या कारणाने तिकडची गर्दी इकडे आणि मग ती इकडचे संपला का तुम्ही तिकडे, हे चालूच असतं आपलं बँड पाहायला, बाकी काही नाही.
बँड पाहिलं.
पण याच्यामध्ये जर काही असले काही दुखी आत्मे, मग ते त्रास आपल्याला देतात. त्याच्यामुळे एवढी खबरदारी तुम्ही घ्यायची. वेळेचं बंधन पाळा, तुम्हाला आमच्याकडून काही त्रास होणार नाही. तुम्ही जर नियमाप्रमाणे वागले तुम्हाला आमचा शंभर टक्के सहकार्य आहे. तुम्ही जर नियम मोडला तर माझ्याकडून तुम्हाला एक टक्का पण सहकार्य नाही. नंतर कोणी बोलू नका की मॅडम आमच्यावरती असं करू नका आणि कायदेशीर कारवाई करू नका. काही प्रकार झाला मी सोडणार नाही. आतापर्यंत तुम्ही म्हणतात पण बऱ्याचदा पोलीस निग्लेक्ट करतात की जाऊ द्या. मी निग्लेक्ट करणाऱ्यांमधली नाहीये. मला कागदावर घ्यायला खूप आवडतं, बोलण्यापेक्षा मला कागदा कागद खेळायला खूप आवडतात. कारण की आपण कितीही बोललो ना तर डोक्यात घुसत नाही. जोपर्यंत आपल्यावरती बितत नाही ना कागदावर घेतल्याशिवाय तोपर्यंत समजत नाही. त्याच्यामुळे मी बोलते कमी आणि कागदावर जास्त घेते. तुमची जबाबदारी आहे, तुमचं मंडळ आहे, तुमचे सगळे सर्वस्व तुमची जबाबदारी आहे. मंडळाचे अध्यक्ष, मंडळाचे सदस्य. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की सदस्य कोण कोण आहे त्याची यादी तुम्ही तयार करा, ती आम्हाला पण द्या. आम्हाला पण माहिती पाहिजे नेमकी कोण सदस्य आहे ते. मंडळवाल्यांचे टी शर्ट दुसरेच घालून फिरतात आणि म्हणतात की मंडळालाच माहित नाही कोण आहे. गणपतीच्या वेळेस असंच झालं, जे धिंगाणा काढत होते ते त्या मंडळाचे नव्हतेच, तरी टी शर्ट घालून होते. त्याच्यामुळे यादी तुमच्याकडे ठेवा, कोण लोक आहे तुम्हाला माहिती असू द्या. आणि काही अडचण असली तर मग आमचं तर शंभर टक्के सहकार्य आहे. पण तुम्ही जर कायदेशीर मार्गाने न जाता बेकायदेशीर मार्गाने गेले तर मी एक टक्काही मदत करणार नाही कोणाला.
का?
चांगला सण आहे, शांततेमध्ये पार पाडा, कुठेही काही अनुचित प्रकार घडणार नाही एवढी काळजी घ्या.
हा.
आपल्या माता, आपल्या भगिनींची, आपल्या मुलींची जबाबदारी तुमच्यावर आहे, ती सगळं तुम्हालाच बघणं आहे.
नाही होतं काही सूचना द्या. नाही, सूचना द्या तशा काही.
कोणत्याही पद्धतीने कोणत्याही महिलेला, कोणत्याही मुलीला छेडछाड सारखा प्रकार होणार नाही याची खबरदारी घ्या सगळ्यांनी.
हा, ते ॲडव्हान्स सूचना राहिली की.